नमस्कार, गणगण गणात बोते. आज आद्याला तिच्या बाबांनी एक गिफ्ट दिलेलं आहे आणि म्हणून आद्या आज खूपच खुश आहे. गिफ्ट देण्याचं कारण हे की 21 जून रोजी जागतिक योग दिनानिमित्त विभागीय योगासन स्पर्धेमध्ये आद्याला योगासन स्पर्धेमध्ये ब्रान्झ मेडल प्राप्त झालं होतं आणि IMO एक्झाममध्ये आद्याला IMO एक्झाममध्ये गोल्ड मेडल प्राप्त झालं होतं आणि म्हणून गतवर्षी तिच्या बाबांनी तिला प्रॉमिस केलं होतं की आद्या, तुला गिफ्ट दिलं जाईल आणि म्हणून तिचं गिफ्ट आज आलेलं आहे. तर पाहूयात काय गिफ्ट आहे. आजच कुरिअरने आद्याचं गिफ्ट घरी आलेलं आहे आणि म्हणून पॅकिंगमध्ये असलेलं तिचं गिफ्ट आम्ही या ठिकाणी ओपन करून पाहत होतो. आद्याला फारच उत्सुकता होती की त्या पॅकिंगमध्ये तिला नेमकं काय गिफ्ट मिळालेलं आहे. परंतु गतवर्षी तिच्या बाबांनी तिला प्रॉमिस केलेलं होतं की आद्या, जर तुला IMO एक्झाममध्ये जर गोल्ड मेडल मिळालं तर तुला एक छानसं गिफ्ट दिलं जाईल आणि म्हणून आपल्या बाबांनी आपल्याला काय गिफ्ट दिलेलं आहे याची उत्सुकता आद्याला आहे आणि म्हणून ती वारंवार मला प्रश्न विचारत होती की या गिफ्टमध्ये काय आहे. आद्याचे बाबा अतिशय काळजीपूर्वक त्या पॅकिंगमधलं गिफ्ट त्या ठिकाणी बाहेर काढत होते, कारण एखाद्या वेळेस जर काही डिफेक्टिव्ह पीस आला तर ते वापस करता येईल. आद्याची उत्सुकता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, परिश्रमानंतर मिळालेल्या एखाद्या गिफ्टचा आनंद खरंच खूप मोठा असतो. या ठिकाणी आद्याचं गिफ्ट ओपन झालेलं आहे. तर तिच्या बाबांनी आज तिला एक टॅब गिफ्ट केलेला आहे. तिच्या दिदीकडेही अशाच पद्धतीचा टॅब आहे आणि म्हणून बऱ्याच दिवसांपासून तिची तिच्या बाबांकडे डिमांड होती की बाबा, मलाही टॅब पाहिजे आणि म्हणून तिने IMOमध्ये गोल्ड मेडल मिळालं आणि योगासन स्पर्धेमध्ये तिला ब्रान्झ मेडल मिळालं, म्हणून तिच्या बाबांनी तिला तिच्या दिदीसारखाच या ठिकाणी टॅब गिफ्ट केलेला आहे. टॅबसोबत एक जॉमेट्री बॉक्स आणि टॅबसोबत टॅबला लागणारं एक चार्जर त्या ठिकाणी त्या पॅकिंगमध्ये आलेलं होतं. टॅब अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये घरी आलेला होता. आता आद्याला तो टॅब केव्हा केव्हा हातात घेईल अशी उत्सुकता तिला होती आणि म्हणून टॅब पूर्ण ओपन केल्यानंतर तो चांगल्या कंडिशनमध्ये आहे हे पाहिल्यानंतर मग बाबांनी तो टॅब आद्याच्या हातामध्ये दिला. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आनंदाला पारावार उरलेला नव्हता आद्याच्या. आद्या अतिशय खुश या ठिकाणी दिसत होती.
Cubes together to make rods. Let's arrange these rods into a
Three, four, five, five cubes. 100, two flats.
Well done, Manny.
Oh, thanks. But I couldn't have done it without your help. Thank you so much, Joan.
Thank you card.